सोलापूर शहरातील पार्क चौपाटीवरील खाद्यपदार्थांच्या 33 पैकी 15 गाड्या आणि पत्रा शेडवर महापालिकेने कारवाई केली.
सोलापूर शहरात मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या पार्क चौपाटीवरील खाद्यपदार्थांच्या गाड्यांबाबतचं प्रकरण उच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे. दरम्यान येथील 33 पैकी 18 गाड्यांना उच्च न्यायालयाकडून स्थगिती देण्यात आली आहे. स्थगिती दिली नसलेल्या उर्वरित 15 गाड्यांवर प्रशासनानं कारवाई केली. पार्क चौपाटीवरील खाद्यपदार्थांच्या 15 गाड्या, खोके तसंच पत्राशेड काढण्यात आले. यापैकी काही पत्राशेड जागेवरच जेसीबीच्या सहाय्यानं निष्कासित करण्यात आले, तर 5 गाड्या जप्त करण्यात आल्याची माहिती अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांनी दिली. यावेळी मोठी गर्दी झाली होती. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान पोलीस अधिकाऱ्यांसह कमांडो आणि पोलीस कर्मचाऱ्यांचा मोठा बंदोबस्त तैनात होता. सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस निरीक्षक आणि कमांडो यांचं पथक तैनात होतं. यावेळी महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे, भूमी व मालमत्ता विभागाचे प्रमुख RM Pendhari यांच्यासह दोन्ही विभागांचे कर्मचारी उपस्थित होते.